आपण पाहत आहात Satyadarshan News.
लाडकी बहीण योजना याबाबत अजित दादांनी दिली माहिती. राज्यात सर्वत्र लाडकी बहीण योजनेबाबत चर्चा सुरू आहे. कोण म्हणतं पंधरा ऑगस्टपर्यंत महिलांच्या बँक खात्यावर पैसे जमा होणार, कोणी म्हणतं पैसे हातात पडजेपर्यंत काही खरे नाही. अर्ज भरण्याबाबत रोज नवनवे नियम निघत येत आहेत. यामुळे महिला व नागरिकांमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी लाडकी बहीण योजनाबाबत माहिती देताना काय म्हणाले पहा.
माझ्या मुलींचं मी मनापासून स्वागत करतो. अनेक वर्ष सरकारमध्ये काम करणारा, कधी विरोधी पक्षामध्ये काम करणारा मी एक कार्यकर्ता आहे. आज राज्याचा सर्वांगीण विकास व्हावा, जनतेचं भलं व्हावं, प्रश्न सुटावेत अशा प्रकारची भावना माझ्यासारख्या कार्यकर्त्याची आहे. मी सत्तेला आपापलेला कार्यकर्ता नाही, विकासाच्या करता काही निर्णय घेणारा मी कार्यकर्ता आहे. आणि त्याचा उल्लेख आज ह्या भागामध्ये येण्याचं कारण काय की कळवण आणि सुरगाणा हा जो विधानसभा मतदारसंघ आहे, मित्रांनो तुम्हाला आश्चर्य वाटेल, पाच वर्षामध्ये आम्ही नितीनला निवडून द्या म्हणून आव्हान केलं, घड्याळाच्या चित्रावर शिक्का मारा म्हणून आव्हान केलं, तुम्ही प्रतिसाद दिला आणि त्या प्रतिसादाला आपण काहीतरी उतराई केली पाहिजे. हे ऋण कधी फिटू शकणार नाही, परंतु तिजोरीच्या चाव्या माझ्या हातामध्ये असल्यामुळं बावीसशे कोटी रुपयाचा निधी या दोन तालुक्यामध्ये मी गेल्या पाच वर्षामध्ये दिलाय. बावीसशे कोटी रुपये कशाला म्हणतात? पूर्वी सुरगाणा वेगळा विधानसभा मतदारसंघ होता, कळवण वेगळा होता, परंतु नंतर फेररचना झाली. ह्याच्या आधी जे जे आमदार झाले त्यांच्या कारकिर्दीमध्ये किती निधी आला आणि आता नितीनच्या कारकिर्दीमध्ये निधी किती आला, हे मी का करू शकलो? हे आमदार माझ्या पाठीशी राहिले. नरहरी झिरवाळ असतील, छगन भुजबळ असतील, सरोज अहिरे असतील, दिलीप काका बनकर असतील, नितीन पवार असतील, माणिकराव कोकाटे असतील, त्याच्यामध्ये अनेक सहकारी असतील आणि त्याच्यामुळं मला हे पद मिळालं. आज माझ्या महिला खुश आहेत. मी महाराष्ट्रात फिरतोय, मध्ये मी नगर जिल्ह्यात चार विधानसभा मतदारसंघामध्ये गेलो, एवढ्या उत्स्फूर्तपणे महिलांनी स्वागत केलं. आज देखील इथं आल्यानंतर आदिवासी जे नृत्य आहे ते माझ्या बंधू भगिनींनी अतिशय दिमागदारपणे इथं सादर केलं. हा जो आपला कला आहे, ही कला, ही संस्कृती, हा आपला ठेवा आहे, हा आपण जपला पाहिजे. पुढं पुढे पिढ्यानपिढ्या तो टिकवण्याचं काम माझ्या आदिवासी समाजाने, माझ्या राज्य सरकारनी, माझ्या आदिवासी विभागाने, तुम्ही आम्ही सगळ्यांनी करायचं, ते आपण करू. मी त्या सगळ्या माझ्या बंधू भगिनींचं मनापासून कौतुक करतो, अभिनंदन करतो आणि अशीच कला पुढच्याही पिढीच्या करता कायमची जतन करण्याचं काम तुम्ही सगळ्यांनी करावं अशा प्रकारची अपेक्षा देखील व्यक्त करतो.
मगाशी आदितीनं तुम्हाला सांगितलं, काय सांगितलं की एक एकवीस ते पासष्ट वयोगटातल्या महिलांच्या करता मी ज्यावेळेस समाजामध्ये फिरत असतो, आता पाच जणींना आम्ही एक पत्रक दिलं, त्यावेळेस मी त्यांना विचारत होतो तुम्हाला किती मुलं मुली, काय व्यवसाय करता, कोण शेतमजुरी करतं, कुणाचं थोडं बहुत उत्पन्न आहे. महिला समाजामध्ये त्यांना मान मिळाला पाहिजे, प्रतिष्ठा मिळाली पाहिजे, सन्मान झाला पाहिजे, आर्थिक बाबतीमध्ये माझ्या भगिनी सक्षम झाल्या पाहिजे. मी अर्थसंकल्प सादर करत असताना तो विचार केला, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांशी चर्चा केली, मंत्रिमंडळाशी चर्चा केली, माझ्या वित्त विभागाशी चर्चा केली आणि त्यांना सांगितलं की कुठंतरी एक नियम लावू की अडीच लाखाच्या आतमध्ये उत्पन्न असणाऱ्या कुटुंबाला, ते कुटुंब कुठल्याही जाती धर्माचं असू द्या, मागासवर्गीय, आदिवासी, अल्पसंख्याक, त्याच्यामध्ये ओबीसी, भटक्या, कुठल्याही घटकामध्ये ओपन, कशातही ती भगिनी माझी मोडली पाहिजे. तर उत्पन्न अडीच लाखाच्या आत असेल तर तिला मदत आपण करावी. किती करायची, काय करायची, किती बोजा येईल, त्या सगळ्याचा अभ्यास केला. कारण आज सात लाख कोटी रुपयाचा अर्थसंकल्प मी राज्याचा सादर करतो, दहाव्या वर्षी मी सादर केला. आणि मग गरिबाला तर सक्षम केलं पाहिजे. मग कोणाला केलं? मोलमजुरी करणारी, कुठं खुरपणीला जाणारी, कुठं धुणी भांडी करणारी शहरी भागात, कुठं झाडू पोतना करणारी शहरी भागामध्ये, कुठं त्या ठिकाणी काचा गोळा करणारी, कचरा गोळा करणारी, अशा प्रकारची आमची मायमाऊली, अशा प्रकारची आमची भगिनी, त्या घरामध्ये पुरुष माणसाला पैसे मिळतात, परंतु तिला काही तिच्या स्वतः करता, तिच्या कच्च्या बच्चा करता काही घ्यायचं म्हटलं तर तिच्या हातात पैसा नसतो. आम्ही जुलैपासून ही योजना सुरू केलेली आहे, त्याचं सगळं चाललेलं आहे, कागदपत्र गोळा करायचं काम. त्या ह्या तुमच्या कळवण सुरगाणामध्ये आपला नितीन पवार तोच त्या छाननी कमिटीचा प्रमुख आहे, त्याच्यामध्ये कुठेही अन्याय होणार नाही खबरदारी नितीननी बघायची आहे. ज्याच्याकडं रे पिवळं रेशन कार्ड आहे, भगवं रेशन कार्ड आहे आणि अंत्योदय योजनेतलं कार्ड आहे, त्या सगळ्या महिला याच्यामध्ये बसतात, ती सगळी कुटुंब याच्यामध्ये बसतात, काही अडचण येत नाही. पण बाकीच्या ठिकाणी देखील आपण ती सगळी तपासणी करतोय. महिलांनो, उद्याच्याला तुमचं जुलै महिना संपला, ऑगस्ट महिना सुरू झाला, ऑगस्ट मध्ये देखील तुम्ही त्याच्यामध्ये पात्र ठरला.